हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि मी जी सिरीज चालू केलेली आहे माझा यूट्यूबचा खडतर प्रवास किंवा मी यूट्यूबवरती कशी आले, तर त्याचे 3 एपिसोड ऑलरेडी मी अपलोड केलेले आहेत. जर अजून कोणी पाहिलं नसेल तर तुम्ही जाऊन नक्की बघू शकता. तर आजचा हा चौथा एपिसोड आहे आणि या एपिसोडमध्ये मी जे काही सांगणार आहे ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. माझं यूट्यूब चॅनेल चालू झालेलं, मॉनिटाईज झालेलं, त्याला छान असं लायसन मिळालेलं, थोडे थोडे त्यामध्ये रेव्हेन्यूसुद्धा जनरेट होत होता. आणि जेव्हा आयडेंटिटी व्हेरिफिकेशनची वेळ आली, म्हणजे ॲड्रेस व्हेरिफिकेशन आणि ID verification, तर त्यावेळी माझ्याकडून काही चूक झाली आणि त्यामुळं माझं जे लायसन मला मिळालेलं तर ते लायसन थोड्या कालावधीसाठी थांबवलं गेलं. म्हणजे त्यावरती मी काहीही मिळकत कमवू शकत नव्हते. अशा पद्धतीनं ते ॲडसेन्स तिथल्या तिथं थांबलं आणि मला म्हणजे माहीत पण म्हणजे नव्हतं की ते किती दिवसांसाठी थांबवलं जाईल किंवा किती दिवसानंतर ते चालू होईल, हे म्हणजे आपण कोणीच काही सांगू शकत नाही. अशा पद्धतीनं माझं लायसन आहे ते काढून घेतलेलं आणि मग मला खूप टेन्शन पण आलेलं, खूप विचार यायचे मनामध्ये, एवढं कष्ट करून आपण हे आपलं चॅनल चालू केलं आहे आणि आता हे काय झालं. तर ह्या विचारामध्ये मी सतत असायचे. व्हिडिओवरती व्ह्यूज भरपूर येत होत्या, कारण जे काही 5-6 व्हिडिओ छान असे व्हायरल झालेले ना, तर त्या छान अशा पारंपरिक रेसिपी होत्या आणि त्याच्यावरती व्ह्यूज रोजच्या रोज यायच्या. आणि जे म्हणजे जोपर्यंत मॉनिटायझेशन ऑन होतं तोपर्यंत थोड्या कमी होत्या, पण मॉनिटायझेशन जेव्हा बंद पडलं त्यावेळेपासून तर व्ह्यूज एवढ्या वाढायला लागल्या आणि त्या व्ह्यूज वाढताना बघून मला अक्षरशः वाईट वाटायला लागलं. म्हणजे असं मला वाटायला लागलं की आपण आपल्या हातून ही काय चूक झाली की जेणेकरून आपलं जे मॉनिटायझेशन होतं ते ऑन झालेलं आपोआप ऑफ झालेलं आहे आणि आता व्ह्यूज भरपूर येत आहेत आणि आपल्याला त्याचा काहीच उपयोग होत नाही आहे. पण कुठंतरी मी मनाला ठाम होते अजून पण, असू दे ठीक आहे, म्हणजे ही जी अवघड वेळ आहे ती निघून जाईल आणि नंतर आपलं मॉनिटायझेशन ऑन होईल, ही एकच मी म्हणजे आशा मनामध्ये ठेवलेली. आणि आज नाही तर उद्या 3-4 महिन्यांनी कधीतरी ते चालू होईल ही एकच म्हणजे पॉझिटिव्ह आशा मी ठेवलेली माझ्या मनामध्ये आणि त्या पद्धतीने मी चाललेले. त्या दरम्यान मी कधी कधी असे व्हिडिओ अपलोड पण करायचे, पण कधी कधी असं डिमोटिवेट पण व्हायचं की आपण एवढं म्हणजे कष्ट घेतोय पण आत्ता आपल्याला त्याचा काहीच फायदा होत नाही आहे. म्हणजे आपल्याला छान असा रेव्हेन्यू जनरेट होत होता पण आपल्या चुकीमुळे हे झालेलं आहे, आता काय करायचं. तर मी रात्री 2-2 वाजेपर्यंत, 1-2 वाजेपर्यंत मला त्यातून कसं बाहेर पडता येईल, म्हणजे जेव्हा मन शांत असायचं आणि ती एकच वेळ की रात्रीची वेळ, तर मला यातून कसं बाहेर पडता येईल हे मी सतत म्हणजे यूट्यूबवरती सर्च करायचे, माझ्यासारखा प्रॉब्लेम दुसरा कोणाचा झाला आहे का हे सर्च करायची, त्या टाईपचे व्हिडिओज बघायची.
आणि एक होतं, मी ज्यांना ज्यांना असं फॉलो करत होते ते आपल्या इकडचे कुणी नव्हते, तर ते वेगळे क्रिएटर्स होते, म्हणजे जे की दिल्लीचे असतील किंवा झारखंडचे असतील, असे म्हणजे परराज्यातील क्रिएटर्स होते. पण मी त्यांना कधीच बघितलेलं नाही, पण त्यांना फॉलो करून मी माझा यूट्यूब चॅनल ओपन केलेला. आणि इकडं सांगली कोल्हापूर एरियामध्ये तर माझ्या ओळखी पाळखीमध्ये तर कुणीही यूट्यूब क्रिएटर नव्हतं. तरीसुद्धा मी अशा या प्रवासामध्ये माझ्या मनाला मी ठाम होते की मी चॅनल क्रिएट केला आहे, मला मी त्या रस्त्यावरती मी योग्य रीतीनं चाललेले, मी छान असं मॉनिटायझेशनसुद्धा घडवून आणलेलं आणि आत्ता ते म्हणजे बंद पडलं आहे, तर आपणच जबाबदार आहे आणि ती जबाबदारीसुद्धा आपण स्वतःच घ्यायची. म्हणजे कुणाला काही सांगून त्याचा काहीच उपयोग नव्हता हे मला पण माहिती होतं, कारण माझ्या जवळपास कुणीही क्रिएटर नव्हतं आणि मी माझी व्यथा कुणाला सांगू पण शकत नव्हते. आणि एक असतं बघा, आपला ॲक्सेस कुणाला द्यायचं नाही, म्हणजे असं आपण नाही देऊ शकत. तर ही पण एक भीती होती, म्हणून मी शांत पद्धतीनं व्हिडिओज वेगवेगळे बघायचे आणि त्यातून मार्ग निघतोय का हे बघायचे. तर खूप खूप असे मी जवळजवळ 100-150 व्हिडिओज बघितले असतील दुसऱ्यांचे, की ज्यांना असे माझ्यासारखे प्रॉब्लेम्स आहेत. पण माझा एक असा एकमेव प्रॉब्लेम होता की जो लवकर सॉल्व्ह होणारा नव्हता. आणि काही काही व्हिडिओजमध्ये मला तरी म्हणजे असं ऐकायला मिळालं की म्हणजे माझ्या चॅनलवरती जो प्रॉब्लेम झालेला होता तसा जर प्रॉब्लेम झाला तर एकतर चॅनल डिलीट करावा लागतो किंवा तुम्हाला वेट अँड वॉच, म्हणजे तुम्हाला फक्त वाट बघावी लागते की यूट्यूबकडून ते कधी सुरू होते. मग आता मी फक्त म्हणजे देवावर श्रद्धा तर होतीच माझी आणि आहे अजून पण, तर फक्त मी वाट बघत राहिले आणि माझं जसं मी अपलोड करायचे व्हिडिओ तसे मी एक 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 व्हिडिओ अपलोड करायला मी सुरूच ठेवलेलं. म्हणजे रोज रेग्युलर नाही, पण एक 4 दिवसातून 8 दिवसातून असे मी करायचे. थोडंसं नर्वसनेस आलेलं, पण मी हार मानली नव्हती. मग त्याच्यानंतर जवळजवळ 6-7 महिने झाले तरी पण म्हणजे माझी तगमग ही अशी की माझं मॉनिटायझेशन मला ऑन करायचं आहे, मला ऑन करायचं आहे, म्हणजे हे मी हार अजिबात मानणाऱ्यातली नव्हते. आणि मग मिस्टरांना पण माझी ही तळमळ इतकी जाणवायची, म्हणजे जेव्हा जेव्हा मी बघत बसलेली असायची व्हिडिओ, त्यांना हा प्रॉब्लेम मी अगदी व्यवस्थित पद्धतीनं समजावून सांगितलेला आणि त्यांना ते पटलेलं पण की हो आपल्याला म्हणजे चालू झालेलं तुझं अकाउंट आणि हे अचानक बंद पडलं. म्हणजे ते पण मला शेवटच्या टप्प्यामध्ये जवळजवळ 7 महिने झाले असतील म्हणजे बंद पडून माझं ते अकाउंट. तर मला त्यांनी इतकं त्यांना त्या दिवशी वाटलं की आपण मदत करूयात, म्हणून मग त्यांनीसुद्धा मोबाईल घेऊन म्हणजे सर्च करायला चालू केलं. मला इतकं बरं वाटलं त्या दिवशी, भले म्हटलं कधी अकाउंट चालू होऊ दे अगर नाही होऊ दे, पण निदान आपली तळमळ म्हणजे समजणारी आपलीच व्यक्ती आहे. म्हणजे मला त्या दिवशी इतकं छान वाटलं. आणि मग त्यांनी सिरियसली एक 3-4 दिवस मग त्याच्यावरती थोडंसं सर्च केलं, पण त्यांना पण एवढं काय त्यामध्ये म्हणजे नाही करता आलं. मग परत आम्ही ठरवलं, मी ज्यांच्याकडं टॅली वगैरे शिकलेले तर त्या सरांच्याकडं आपण विश्वासाने जाऊ शकतो, म्हणजे असं आम्ही दोघांनी ठरवलं. मग आम्ही त्या सरांच्याकडं गेलो, कारण सर ओळखीचे होते आणि आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू शकत होतो. मग त्यांच्याकडे जाऊन आम्ही आमचा ॲक्सेस वगैरे त्यांना दिला, त्यांना सांगितलं, रिक्वेस्ट केली, सर तुम्ही आम्हाला मदत करा आणि हे असं असं झालं आहे. मग सरांनी ते सगळं चेक केलं ऑन the spot आणि म्हणजे मला डायरेक्ट सांगितलं की म्हणजे तुम्ही यातून एकतर तुम्हाला चॅनल डिलीट करावा लागेल आणि तुम्हाला नवीन ओपन करावा लागेल. आणि मी अजिबात ह्या गोष्टीसाठी तयार नव्हते, कारण माझा रेव्हेन्यू त्या चॅनलवरती जनरेट झालेला आणि मी ॲट एनी कॉस्ट मी अजिबात तयार नव्हते. मग सरांना मी म्हटलं, मी नाही चॅनल मी डिलीट करणार नाही, पण यातनं तुम्हाला काय मार्ग सुचतो का बघा म्हटलं, आणि तुम्ही मला एक 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये मला सांगा तुम्ही. मग मी त्यांना तशी म्हणजे मुदत पण दिली. मग परत आम्ही एक महिन्यानंतर, एक महिन्याच्या टप्प्यामध्ये आम्ही जवळजवळ 2 वेळा त्या सरांच्याकडे जाऊन आलो आम्ही दोघं पण. तर सरांनी फायनली शेवटी आम्हाला सांगितलं की ह्यामध्ये काहीच होऊ शकत नाही आहे आणि तुम्ही हा चॅनल डिलीट करा आणि दुसरा तुम्ही चॅनल क्रिएट करा. मग आम्ही हताश होऊन आम्ही तिथून निघून आलो. मग आता काय करायचं, मी तर चॅनल मी ठरवलं होतं हा चॅनल मी अजिबात डिलीट करणार नाही. मग म्हणजे मी ह्या मतावर अगदी ठाम होते, कारण मला माहीत होतं की मी किती हा चॅनल उभा करण्यासाठी म्हणजे अगदी अपासून सुरुवात केलेली, काही माहीत नसताना सुरुवात केलेली आणि असं मी नाही म्हणजे एवढं छान असं रोपटं लावलेलं आपल्या हातानं मारायचं कुणालाच जमणार नाही. मला म्हणजे माझी ती अशी हे होती की भले राहू दे, आपल्याला अकाउंट नाही चालू झालं तरी राहू दे, पण आपला चॅनल आहे असा यूट्यूबवरती पडून राहू दे, म्हणजे हे शेवटी मी निर्णय घेतलेला. आणि त्या दिवसापासून पुन्हा मी नव्यानं सर्च करायला चालू केलं, माझा चॅनलचा प्रॉब्लेम अशा पद्धतीनं कुणाचा आहे का. टेक्निकली जे चॅनल होते त्यातले मोठे मोठे चॅनल जे आहेत त्यांचे सगळे व्हिडिओज मी असे चाळून चाळून बघितले आणि मग मला त्यामध्ये 1-2 व्हिडिओज असे सापडले. किती दिवसांनी मला वाटते जवळजवळ मी 200 व्हिडिओ आत्तापर्यंत त्या टाईपचे बघितले असतील आणि मला 1-2 व्हिडिओ असे सापडले. मी ते व्हिडिओ जवळजवळ 10 ते 12 वेळे बघितले असतील आणि त्यातून मग मला कुठंतरी त्या प्रॉब्लेममधून बाहेर पडण्याचं म्हणजे भाग्य माझ्या नशिबात आलं आणि मग ते झालं माझं. मी सगळी प्रोसेस माझ्या चॅनलवरती ती केली. त्यानंतर तो माझा चॅनल जवळजवळ मला वाटते 9 महिने असाच म्हणजे डिमॉनिटाईज होता. त्यावरती कोणताही अगदी 1 रुपयासुद्धा त्यावरती कमाई होत नव्हती, काही नाही. असाच माझ्या व्ह्यूज इतक्या यायच्या. आणि त्या दरम्यान ना जेव्हा माझं अकाउंट बंद होतं त्या दरम्यान गणेश चतुर्थी आलेली आणि मला खरंच सांगायला आवडेल, माझ्या चॅनलवरती एक अशी रेसिपी आहे जी खपली गव्हाची खीर.
तर त्या खिरीच्या रेसिपीला 1 ते 1.5 दिवसामध्येच 10,500 व्ह्यूज आलेल्या. मला त्या दिवशी एवढं वाईट वाटलं की 10,500 व्ह्यूज आल्या, पण माझा चॅनल त्या दिवशी चालू नव्हता, ते अकाउंट बंद होतं. मग म्हटलं ठीक आहे, असू दे, देव आपली परीक्षा बघतोय, यातून पण आपण पुढं जायचं. आणि परत मग 9 महिने झाले. 9 महिन्यानंतर माझा चॅनल पुन्हा आणि पूर्ववत स्थितीत अगदी व्यवस्थित चालू झाला, ते अकाउंट चालू झालं. खूप आनंद झाला, मनाला खूप बरं वाटलं. आपण एवढं कष्ट केल्यासारखं, आपण एवढं चिकाटीनं आणि एवढं जिद्दीनं त्याच्या पाठीमागं लागून लागून एवढं ठाम राहिलो ना आपल्या मतावर, तर एखादी गोष्ट करताना चिकाटी आपली जर नाही ना सोडली तर ते काम अगदी यशस्वी आपण पार पाडू शकतो. मला हे एकच त्यामधनं समजले एवढंच. आणि माझं चॅनल परत चालू झाला. पुन्हा यूट्यूबकडून मेल आले की तुम्ही अगदी व्यवस्थित म्हणजे सक्सेसफुली त्यामध्ये काम करू शकताय वगैरे, हे असे मेल वगैरे आले. आता मला हे सांगताना सुद्धा घाम यायला लागले, पण त्यावेळी माझी अवस्था खूप म्हणजे अशी द्विधा मनस्थिती होती आणि खूप म्हणजे अशी थोडंसं नैराश्यसुद्धा मला आलेलं. आणि मग त्यातून मग ते कुठं नैराश्य पळून गेलं ते पण माहीत नाही विना औषधाचं. आणि माझं अकाउंट चालू झालं, खूप छान वाटलं मनाला. आणि मग मी नंतर पुन्हा नव्यानं जोमानं चालू केलं आणि आता चॅनल स्टार्ट आहे, चांगला चालू आहे. मध्यंतरीचा जवळजवळ 2 वर्षाचा काळ असाच गेला. ठीक म्हणजे ठीक आहे म्हणायचं, देवाच्या म्हणजे देवापुढं आपलं काहीच चालू शकत नाही. आपण आपले प्रयत्न कधी सोडायचे नाहीत, आपण आपलं रस्त्यावरती चालत राहायचं आणि चांगलं कर्म करत राहायचं एवढंच. तर अशा पद्धतीनं हा होता आजचा व्हिडिओ. आणि माझं जे ॲडसेन्स अकाउंट चालू होतं ते बंद झालं, हे कशा पद्धतीने हे सांगितलेलं आहे. जर कोण यूट्यूबवरती नवीन असेल, जर कोण जुनं असेल आणि त्यांना जर असे काही प्रॉब्लेम येत असतील तर ज्या काही डॉक्युमेंटचे संबंधी जे आपण हे करायचं असतं ना, तर ते व्यवस्थित आणि माझ्या अगदी छोटीशी किंचितशी चूक झालेली, त्यामुळं ते मला एवढं भोगावं लागलं. तर तुम्ही जर म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये असाल तर अगदी काळजीपूर्वक केअरफुली करा आणि म्हणजे यश आपल्याला खेचून आणता येऊ शकतं. मी काय अजून यशस्वी फार आहे असं नाही आहे, पण ह्या गोष्टींसाठी छोट्या छोट्या गोष्टींच्या ज्या स्टेप्स मी पार केल्या ना, तर त्यासुद्धा काही मोठ्या यशापेक्षा कमी नाही आहेत. अगदी यश म्हणजे काही फार मोठं यश पाहिजे असं नाही आहे. आपण एखादी गोष्ट चांगल्या पद्धतीनं करतोय ना, तर ते आपल्यासाठी ते यशच असतं. तर अशा पद्धतीनं माझं हे यूट्यूबचं अकाउंट चालू झालं आहे आणि छान पद्धतीनं मी आता जवळजवळ 4 महिने झाले अगदी ओकेमध्ये चालू आहे, व्हिडिओ अपलोड करते आहे. आणि आता हा 4 पार्टमधला भाग मी इथं संपवत आहे. माझी यूट्यूबची जर्नी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मी ज्या परिस्थितीमधून गेले ना, तर कुणी जर नवीन यूट्यूबर असतील तर त्यांनी मला जर काय विचारलं तर मी अगदी बिनधास्तपणे आता सांगू शकते.
छान पद्धतीनं त्यांना मार्गदर्शनसुद्धा करू शकते. खूप जास्त नाही, पण मला जेवढं माहिती आहे, मला जेवढं समजलं त्यातून, मला जेवढ्या अडचणी आल्या त्या म्हणजे कराव्या करायला नाही पाहिजे एवढं तर नक्कीच सांगू शकते. तर माझा हा यूट्यूबचा प्रवास, तुम्हाला माझी जर्नी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. 1 ते 4 पार्ट मी अपलोड केलेले आहेत आणि चारही पार्ट तुम्ही बघा आणि भरभरून असा प्रतिसाद द्या. नवीन यूट्यूबरांसाठी तर हा म्हणजे अगदी खजानाच आहे. आणि नेक्स्ट मी सांगेन की मी अजून छोटे छोटे व्हिडिओज घेऊन पण येईन की कसं अकाउंट काढायचं वगैरे, टेक्निकली थोडेसे व्हिडिओजसुद्धा मी ट्राय करणार आहे, बघूया आपल्या चॅनलवरती. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद.